1 कोटी 15 लाख रुपये जबरी चोरीचा गुन्हा 24 तासात उघड. दिनांक 9 जानेवारी 2025 रोजी भावेश बाहेती यांनी त्यांचे बाहेती मार्केटमध्ये काम करणारे विश्वासातील विठ्ठल हजारे यांना HDFC bank Washim येथील चेक देऊन 1 कोटी बँकमधून व 15 लाख रुपये मित्राकडून आणण्यास सांगितले. त्याप्रमाणे विठ्ठल हजारे आणि ज्ञानेश्वर बैस हे 1 कोटी 15 लाख रुपये घेऊन स्कूटीने बाहेती मार्केट हिंगोली रोड येथे घेऊन जात असता उडान पुलावर मागून अज्ञात दोन इसम मोटार सायकलवर येऊन विठ्ठल हजारे व ज्ञानेश्वर बायस यांना रॉड व हत्याराने मारहाण करून विठ्ठल हजारेकडील 1 कोटी 15 लाख रुपये असलेली बॅग हिसकावून मोटार सायकलने पळून गेले. या घटनेबाबत विठ्ठल हजारेच्या फिर्यादवरून पोलीस स्टेशन वाशिम शहर येथे गुन्हा दाखल झाला. घटनेची माहिती पोलीस अधीक्षक श्री अनुज तारे यांना मिळताच पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी वाशिम, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा असे सर्व अधिकारी सर्व स्टाफसह तात्काळ घटनास्थळ गाठून व देवळे हॉस्पिटल वाशिम येथे उपचार घेत असलेले विठ्ठल हजारे व ज्ञानेश्वर बायस यांचेकडून गुन्ह्याची माहिती घेऊन विनाविलंब तपासाकरिता वेगवेगळ्या टीम तयार करून सर्वप्रथम वाशिम शहरातील घटनेच्या मार्गावरील सर्व CCTV footage मिळवून आरोपींची माहिती घेण्याचा प्रयत्न केला. विशेष पोलीस महानिरीक्षक, अमरावती परिक्षेत्र, अमरावती यांनी गुन्हा उघडकीस आणण्यासाठी तात्काळ जिल्हा अकोला, यवतमाळ, अमरावती ग्रामीण येथील स्थानिक गुन्हे शाखेचे पथक वाशिम येथे बोलावून घेतले. वाशिम जिल्हा पोलीस आणि अकोला, यवतमाळ, अमरावती ग्रामीण येथील स्थानिक गुन्हे शाखा असे अनेक पथक तयार करून गुन्ह्याचा तपास सुरू करण्यात आला. मिळालेल्या माहिती व फुटेजवरून रात्रभर सर्व अधिकारी व अंमलदार न थकता अथक परिश्रम घेत होते. त्यानंतर गुन्ह्यातील आरोपींचे शोध कामी घटनाक्रम लावून तांत्रिक तपासावर भर देऊन तपासातील टीम वेगवेगळ्या ठिकाणी रवाना करून जिल्ह्याचे आजूबाजूचे सर्व लहान मोठी शहरातील हॉटेल, लॉजेस, बार व संशयित ठिकाणे चेक करण्यात आली. जेथे मिळतील त्या त्या सर्व ठिकाणचे CCTV footage घेण्याचे काम सतत चालूच होते.
दरम्यान सीसीटीव्ही फुटेज घेत असता घटना घडल्यापासून ते आतापर्यंतच्या तपासातील मिळालेल्या माहितीवरून सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसणारे दोन इसम हेच गुन्ह्यातील आरोपी असल्याची खात्री वाटल्याने व त्यातील एक व्यक्ती हा विजय गोटे हा असून तोंडगाव येथील असल्याची गोपनीय माहिती मिळाल्याने तपासाची चक्रे फिरवून त्यास विनाविलंब ताब्यात घेतले. त्याचे कडे सखोल चौकशी केली असता त्याने सदर गुन्ह्याची कबुली व इतर आरोपींची नावे दिल्याने गुन्हा उघडकीस आणला. गुन्ह्यातील दुसरा आरोपी संजय गोटे, तोंडगाव यास ताब्यात घेण्यात आले आहे. त्याचे ताब्यातून गुन्ह्यातील चोरीस गेलेला मुद्देमाल 1 कोटी 2 लाख रुपये जप्त करण्यात आले. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24, aapki awaz.